मी सरपंच, ग्रामपंचायत वाघजाई, अ, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा. आज मी इथे ग्रामीण पाणी पुरवठा सिंदखेडराजा इथे आलो असता इथे साहेब काही भेटले नाही. याच्या अगोदर बी मी एक दोन वेळेस ऑफिसला येऊन गेलो, तोंडी सांगितले. तीन वर्षापासून सतत मी या ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या जिल्ह्याच्या ऑफिसला, अ, त्याच्यानंतर अ, अ, उपअभियंत्याला वारंवार लेखीसुद्धा दिलेलं आहे, तोंडीसुद्धा सांगितलेलं आहे. तरी दोन हजार एकोणीसपासून आमच्या गावाला जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा मंजूर झाला होता. दोन हजार एकोणीसपासून एक कवळे नावाचा ठेकेदार काम करतो. त्यानं आजपर्यंत वाघजाईमध्ये पाण्याचा थेंबही सुद्धा आलेला नाही आणि शासनाचा अमाप पैसा याच्यावर खर्च झालेला आहे. कोणताही अधिकारी, कर्मचारी या संदर्भात बोलायला तयार नाही. मी वारंवार लेखी आश्वासन, अ, लेखीसुद्धा दिलेले, उपोषणाचं नोटीससुद्धा दिलेलं आहे, तरी त्याच्यात उडवाउडवीचे उत्तरं याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. आजपर्यंत गाव पाण्यापासून वंचित आहे. तरी इथून पुढं काय करावं? शासन दरबारी किती दिवस जातावं? एक सरपंच लोकप्रतिनिधीला जर सुद्धा वारंवार यालपाटे मारून सुद्धा उत्तर मिळत नसन तर या प्रशासनात कोणती गुरमी आहे याचा मला सुद्धा अंत कळत अ, कळून नाही राहिला. आज रोजी जवळपास अ, निम्म्यापेक्षाही जास्त पैसा त्या ठेकेदारांनी काढून घेतलेला आहे, पण पाण्याचा थेंबसुद्धा नाही. वितरण व्यवस्था केली नाही, त्याचंसुद्धा एम बी केलेलं आहे असे माझ्या कानावर आहे. आणि त्या संदर्भात चौकशी लावा, चौकशी पूर्ण करतो असे सुद्धा आश्वासनं मला याच्या अगोदर लेखी स्वरूपाची मिळालेली आहे. तरी न्याय भेटावा एवढीच अपेक्षा.